नमस्कार, आज आहे मासिक शिवरात्री. तर आज मासिक शिवरात्रीनिमित्त आपण कोणते कोणते उपाय करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहेत. अगदी सहज आणि सोपे साधे उपाय आहेत, ते तुम्ही अगदी करू शकता. तर या दिवशी आपण जी पूजा करू त्यामुळे भगवान शंकर प्रसन्न होतात. असं काय नाही की हा दिवस सोडून दुसऱ्या दिवशी पूजा कोणती केली तर देव प्रसन्न होत नाहीत, पण काही देवांचे काही दिवस असतात ते खास असतात. जसे वर्षातून एक महाशिवरात्री येते, तशीच शिवरात्री दर महिन्याला देखील येते, तर तिला मासिक शिवरात्री असे म्हणतात. अनेक शिवभक्त दर मासिक शिवरात्रीचा उपवास देखील करतात. तर यामुळे काय होतं की आपल्या भाग्यावरील वृद्धी होते आणि शंकर देखील प्रसन्न होतात. तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की तांदळाचे अखंड दाणे घ्यायचे, तीन किंवा सात, शक्यतो तीन घ्या आणि ते तुम्हाला शंकराच्या आपल्या घरात जर पिंड असेल तर त्याला वाहायचे आहेत. जर तुम्ही मंदिरात जात असाल तर तुम्ही एक मूठ तांदूळ देखील वाहू शकता, पण घरातली आपली पिंड असते ती छोटी असते, त्यामुळे त्याच्यावर आपण इतके तांदूळ टाकू शकत नाही, त्यामुळे तुम्ही तीन अक्षत दाणे टाकायचे असतात. फक्त एक काळजी घ्यायची असते की तो द तांदळाचा दाणा हा खंडित झालेला नसावा, ठीक आहे. आणि त्याच्यावर तुम्ही सफेद फूल देखील वाहू शकता, चिमूटभर साखर वाहू शकता आणि एखादी तुम्ही मनोइच्छित इच्छा असेल तुमची ती तिथे तुम्ही भोले शंकरांना सांगून ती इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना करू शकता. आणि शंकरावर आप आपण या दिवशी सफेद वस्तू अर्पण केल्याने काय होतं की आपला चंद्रग्रह आणि शुक्रग्रह हा मजबूत राहतो आणि हे दोन्ही ग्रह मजबूत राहणं खूप गरजेचं असतं. जर तुमचा शुक्र जर कुंडलीमध्ये वाईट स्थितीत असेल किंवा कमजोर असेल तर तुमचे विवाहामध्ये किंवा प्रेम प्रकरणामध्ये तुम्हाला अपयश येतं. आणि जर चंद्र कमजोर असेल तर तुम्हाला कसं होतं, चिडचिडेपणा येतो, शांत झोप लागत नाही, मानसिक स्थिती असते ती तुमची ढासळते आणि वाईट वाईट स्वप्न पडतात. त्यामुळे गरजेचं असतं की तुमचा चंद्र हा स्ट्रॉंग असावा आणि या उपायामुळे हे दोन्ही ग्रह तुमचे मजबूत होण्यास तुम्हाला मदत होते. तर ह्या महिन्यात झालं आहे कसं की मासिक शिवरात्री आलेली आहे गुरुवारची. तर या गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही चण्याची डाळ असते ती भिजत घालून पूर्ण भिजल्यानंतर ती तुम्ही शंकरावर देखील अर्पण करू शकता किंवा कच्ची असेल तर ती तुम्ही त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करू शकता. तर त्यामुळे काय होतं, तुमचा गुरुग्रह देखील चांगले फळ देतो. आणि या दिवशी अजून एक संध्याकाळी करायचा उपाय म्हणजे एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये हिरवे मूग असतात ना ते टाकायचे आणि थोडंसं शमीची पानं टाकायची आणि शंकराच्या मंदिरात जाऊन तिथे एक तुपाचा दिवा, शुद्ध ते गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि ओम नमः शिवाय हा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि असं करता करता तुम्हाला त्या शंकराच्या पिंडीवर पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी तुम्ही नंदीला देखील द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, तुमच्या आयुष्यातली जी दरिद्रता असते किंवा वाईट दिवस असतात त्यांचा नाश होतो आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येते आणि तुमची एखादीचं विश असेल, कोणती मनोकामना असेल तर ती पूर्ण होते. आणि या दिवशी जे लोक मासिक शिवरात्रीची म्हणजे जे व्रत करतात, उपवास करतात, तर त्यांनी व्रतकथा नक्की ऐकावी. तर त्याशिवाय कसं होईल, त्यांचं व्रत हे पूर्ण होणार नाही.
आणि समजा एखादा जो व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, त्याला सारखा आजारपण येत असेल, तर त्यांनी काय करायचं, ही जी दर महिन्याला मासिक शिवरात्री येते तर त्या मासिक शिवरात्रीला सात बोरं असतात ती अर्पण करायची असतात. त्यामुळे काय होतं, त्यांचा आजार हळूहळू कमी होण्यास मदत होते. आणि या दिवशी तुम्हाला ओम नमः शिवायचा जप करायचा असतो, ज्याची एक माळ करायची असते, म्हणजे एकशे आठ वेळा करायचा असतो. आणि महामृत्युंजय मंत्र हा ज्याचा देखील जप करायचा असतो. तर यामुळे काय होतं, तुमच्या घरावर येणारं संकट टळतं आणि या महामृत्युंजय मंत्रामुळे घरात जर एखादा आजारपण असेल किंवा एखादा अकाली मृत्यू असेल तर तो टाळला जातो. याच दिवशी तुम्ही शंकराच्या मंदिरात जाऊन एकशे आठ बेलपत्र देखील वाहू शकता. जर एकशे आठ नाही भेटले तर तीन, सात, अकरा, एकवीस असे देखील वाहू शकता. फक्त बेलपत्र वाहताना एक काळजी घ्यायची असते की बेलपत्र तुम्हाला पालथे व्हायचं असतं. आणि अजून एक काळजी घ्यायची असते म्हणजे ती अशी की सोमवारी आणि महाशिवरात्री या दोन दिवशी तुम्हाला बेलाच्या झाडावरून ती पानं तोडायची नसतात बेलाची. जर तुम्हाला सोमवारी किंवा महाशिवरात्री व्हायचे असेल तर ती आदल्या दिवशी तोडली पाहिजे. असं मानलं जातं की जर तुम्ही सोमवारी किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र जर झाडावरून तोडलेत तर ते तुम्ही जर दिवसभर केलेले असते त्या पुण्याचा क्षय होतो आणि ते व्रत देखील खंडित होतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.